नमस्कार, आज आपण खूप छान असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण मोत्याचा नेकलेस तयार केलेला आहे. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे सहा एम एमचे मोती घेतलेले आहेत. त्याचबरोबर हे लाल आणि गोल्डन मणी सहा एम एमचेच घेतलेले आहे. हा एक क्रिस्टल घेतलेला आहे. हे छोटे गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत. आपण येथे नेकलेससाठी मागच्या बाजूला लावण्यासाठी हा गोंडा घेतलेला आहे आणि गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. या दोन प्रकारच्या तारा घेतलेल्या आपण, एक जाड आणि एक पातळ. हे पहा, झिरो पॉईंट पाच अशी आहे. ही आपण एवढी तार कट करून घ्यायची आहे. तुम्हाला तारेचा अंदाज येत नसेल तर तुम्ही तुमचे जे जुने नेकलेस आहे त्यापेक्षा थोडीशी मोठी तार कट करून घेऊ शकता. हे पहा, आपण बरोबर मधोमध हे क्रिस्टल ओवून घ्यायचं आहे. त्यानंतर क्रिस्टलच्या एका साईडला आपण जी गोल्डन कलरची पातळ तार आहे ती गुंडाळून घ्यायची आहे. तिचे दोन तीन वेढे घ्यायचे व आपण हा क्रिस्टल या जाड तारेमध्ये पातळ तारेने व्यवस्थित असा गुंतवून घ्यायचा. हे पहा, अशी ही तार आपण अलीकडे पलीकडे घ्यायची व तो क्रिस्टल त्या गोल्डन तारेमध्ये व्यवस्थित असा गुंडाळून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा नेकलेस तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आता आपण हा क्रिस्टल येथे गुंडाळून झाल्यानंतरनं यामध्ये पांढरे मणी या तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला या क्रिस्टलला गोल वेढा बसेल एवढे पांढरे मोती आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. हे पांढरे मोती ओवल्यानंतरनं आपण त्याचा क्रिस्टलला गोल वेढा घ्यायचा आहे. आपण येथे आठ ते नऊ पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, अजून आपल्याला थोडे मोती येथे ओवावे लागणार आहेत, ते आपण येथे अजून ओवून घ्यायचे व ती तार जाड तारेला व्यवस्थित अशी गुंडाळायची व याच तारेमध्ये आपण जे छोटे गोल्डन मणी आहेत ते व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे आपण या जाड तारेला ही तार अशी गुंडाळून घ्यायची व पातळ तार क्रिस्टल पांढऱ्या मोत्यांच्या शेजारून आपण वरती ओढून घ्यायची व यामध्ये आपण गोल्डन मणी ओवून घ्यायचे. हे पहा, आपण आता इथे छोटे जे गोल्डन मणी आहेत ते ओवून घेणार आहोत व त्या गोल्डन मण्यांचा वेढा आपल्या पांढऱ्या मोत्यांच्या आतल्या बाजूला आला पाहिजे, म्हणजे ती आपली फुलाची डिझाईन खूप छान अशी दिसते. हे पहा, आपण इथे हे मोती असे मणी हे छोटे छोटे असे ओवून घ्यायचे आहेत.
मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण पातळ तारेने हे जे पांढरे मोती आहेत ते जाड तारेला व्यवस्थित असे गुंडाळून घ्यायचे. दोन दोन मणी सोडून आपण गोल्डन तारेचे वेढे घ्यायचे आहेत. हे असं आपले मधले फूल तयार झालेले आहे. आता आपण याच्या साईडला लाल मणी व गोल्डन मणी याची डिझाईन करणार आहोत. हे पहा, एक गोल्डन मणी, त्यामध्ये एक लाल मणी व साईडला एक गोल्डन मणी अशी आपण डिझाईन तयार करायची व त्यानंतर आपण येथे पाच पाच मोती पांढरे ओवून घ्यायचे आहेत, म्हणजेच पांढरे मणी पाच ओवायचे व त्यानंतर पुन्हा आपण गोल्डन मण्याची व लाल मण्याची याला डिझाईन करून घ्यायचे आहे. आपण गौरी गणपतीसाठी सुद्धा हा नेकलेस वापरू शकतो व असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे नेकलेस व मंगळसूत्र तेही तुम्ही पाहू शकता. तुम्हाला तेही व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, आपण आता पुन्हा इथे पाच मोती ओवून घ्यायचे व त्यानंतरनं पुन्हा एकदा दोन गोल्डन मणी व त्याच्या मधोमध एक लाल मणी असं ओवून घ्यायचं आहे. हे पहा, व एक बाजू तारेची आपण दुमडून घ्यायची, म्हणजे पकडच्या मदतीने यामध्ये आपण आपला जो नेकलेसचा गोंडा आहे तो अडकवणार आहोत. या साईडला जसं आपण ओवून घेतलेला आहे तसंच ह्या साईडला सुद्धा ओवून घ्यायचे आहेत. मणी, गोल्डन मणी, निळे लाल मणी, पांढरे मणी एका साईडला जसे ओवले तसेच दुसऱ्या साईडला आपण सेम ओवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. व आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आपला हा नेकलेस तयार झालेला आहे. यामध्ये आपण हा गोंडा आता ओवून घेऊया. हे पहा, याला हुक आहे ते आपण यामध्ये गुंतवायचे आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. हे पहा, हा असा आपण आज नेकलेस घरच्या घरी तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, कमी वेळामध्ये खूप सुंदर असा नेकलेस आपला तयार झालेला आहे. आजचा हा नेकलेसचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.